महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीने पालघर जिल्ह्यामध्ये फारच नंगानाच लावला आहे. अनेक मोठ्या कारखानदारी आणि उद्योजकांकडून चिरीमिरी घेऊन त्यांना वीज चोरी करून द्यायची आणि जो वीज वापर होतो तो वापर सामान्य जनता आणि व्यापारी यांच्यावर खोट्या प्रकारे बनावटी धाडी टाकून मीटर फॉल्टी दाखवून त्यांना अवाजवी बिल आकारून एक प्रकारे पिळवणूकच पालघर जिल्ह्यात सुरू आहे. वीज विद्युत वितरण कंपनीचे वाडा तालुक्याचे उपअभियंता अविनाश कटकवार यांच्या मनमानी कारभाराची सखोल चौकशी करून त्यांनी वीज ग्राहकांवर केलेल्या केसेसची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांनी केली आहे. वीज वितरण कंपनीचे उपअभियंता अविनाश कटकवार हे मागील एक वर्षापासून वाडा तालुक्यात हजर झाल्यापासून अनेक ठिकाणी बनावटी व चुकीच्या प्रकारे ढाळी टाकून कुठलीही सहनिशा न करता रीडिंग कमी आपल्या मर्जीतील कंत्राटदार यांच्याशी भागीदारी करून अवास्तव बिल आकारणे, खोट्या केसेस करणे, ग्राहकांशी अरेरावी करणे, कर्तव्यात असताना कार्यालयात वेळेवर उपस्थित न राहणे, स्थानिक लोकप्रतिनिधींशी यांच्याशी उद्धटपणे वागणे अशा प्रकारे नंगानाच सुरू असून त्यांच्याकडे असलेल्या जबाबदारीचे कर्तव्याचे ते पालन करीत नाहीत. उलट आपल्या अधिकारांअंतर्गत वीज चोरांना अभय व सामान्य जनतेला त्रास अशी त्यांची भूमिका असल्याने 1.25 लाख ते 3 लाख पर्यंतचे बिल वीज चोरी दाखवून आकारले जाते. अशा अतिरिक्त कारवाईमुळे एखाद्या व्यापाऱ्याला आत्महत्या करावी लागेल किंवा दुकान बंद करावी लागेल अशी परिस्थिती येऊन ठेपली आहे. मीटर काढून घेऊन जाणे, मीटरमध्ये काही खराबी नसताना फॉल्टी मीटर दाखवून ग्राहकांची पिळवणूक करणे हा प्रकार वीज कर्मचाऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. रेग्युलर ग्राहक वीज बिल सातत्याने भरत असताना देखील वीज चोरीच्या नावाखाली 1.5 लाख ते 3.5 लाख पर्यंतचे बिल ग्राहकांना दिले जाते व न दिल्यास कारवाई करण्याची तंबी दिली जाते. जर 25-50 हजार गैरमार्गाने भेटले, थोडक्यात घूस दिली तर प्रकरण रफादफा केले जाते. अशा प्रकारे नंगानाच विद्युत वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सुरू असून याविषयी शहापूरचे आमदार दौलत दरोडा यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देखील तक्रार केली आहे. तरी यावर संपूर्ण पालघर जिल्ह्यातच अशा प्रकारे चुकीची कारवाई करणारे, लाखोचे बिल पाठवून ग्राहकांची छळवणूक करणारे विद्युत वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांसकट अधिकाऱ्यांची व यांच्या ठेकेदारांची कसून चौकशी करून यांच्यावर कारवाई करण्यात यावी असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना कळवले आहे. आमदारांचे वीज कर्मचारी ऐकत नसतील तर सामान्य जनतेची काय परिस्थिती असेल याचा देखील सखोल अभ्यास होणे गरजेचे आहे. अविनाश कटकवार सारखे अनेक बेजबाबदार अधिकारी असा नंगानाच पालघर जिल्ह्यात करीत असून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असे देखील सर्वसामान्य जनतेकडून अपेक्षा केली जात आहे. News police reporter Sunil Bhanushali, Wada.